सगळ्यांनी आत या.
हा, त्याच्या बाजूला या. अरे आज तुझा उपवास होता मामाच्या घरभरणीला. हो, मग काय दिलंय मामाने? बाय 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 बाय, भावाचं घर झालंय. चला तर हा. तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या कोकणात घरभरणी आहे आणि त्याच्यासाठी मी गावी आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ आहे खास आहे आणि अनेक जणांचं स्वप्न असतं की गावी कोकणात आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. ते घर ज्यांचं घर आहे त्यांच्याबरोबर देखील आपण गप्पा मारणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कोकणातील एक विशेष घरभरणी. आणि कालपासून आमची जोरात तयारी होती आणि आज घरभरणीचा योग आलेला आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण भेटूया ज्यांचं घर आहे, ज्यांनी उघड्या डोळ्याने स्वप्न बघितलं की कोकणात आपलं हक्काचं घर असावं, त्यांना भेटूया. तर चला. तर मित्रांनो, ज्यांचं घर आहे ते आज आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी हे घर बांधलं आहे, खूप सुंदर असं घर बांधलं आहे. आणि शिवधामापूर येथे हे घर आहे, म्हणजे स्टॉपवरून जवळच आहे आणि रस्त्याच्या बाजूला आहे. तर आपण विचारूया, काही काय घर बांधणं म्हणजे सोपं नाही, खूप अडचणी येत असतात आणि त्याच्यातून त्यांनी मात करत हे एवढं मोठं घर त्यांचं स्वप्न म्हणून उभं केलेलं आहे. तर आपल्याबरोबर जे आहेत ते हे म्हणजे प्रभाकर मुरारे आहेत, ते म्हणजे माझे सासरे आहेत. आणि समर मुरारे मुलगा आणि ही आरती मुरारे आणि ह्या माझ्या मामी. तर समर, काय सांगशील तू, तुला असं खरोखरच वाटलं असेल की बाबा आपलं घर असावं एक गावी? अनेक जणांनाच वाटतं तसं.
हां, झालं ना, सर्वांची इच्छा असते, तशी माझी पण होती की म्हणजे खूप वर्ष आली आता, कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून ते स्वप्न बघितलेलं.
हां हां हां.
ते आता साधारणतः वीस वर्षानंतर कंप्लीट झालं असेल आणि त्याच्यासाठी खूप काही केलं आपण. आणि ते म्हणते म्हणतात ना की लाईफमधलं पहिलं असं स्वप्न असतं की ते पहिलं होतं माझं.
तर मित्रांनो बघा, जीवनातील पहिलं स्वप्न होतं त्याचं. जो तरुण गावी राहून शिकला आणि आता मुंबई ज्या ठिकाणी नोकरीला आहे आणि त्यांनी हे एवढं मोठं स्वप्न पाहिलेलं, त्याचं स्वप्न आज पूर्ण होतं आहे. खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. आईवडिलांना छोटा अभिमानच वाटेल की आपलं स्वतःचं एक हक्काचं घर हा गावी झालेला आहे. तर मित्रांनो, काय सांगशील? आता आरतीला विचारूया आपण. आरतीने खूप धडपड घेतलेली आहे.
हां, तिची खरी मेहनत आहे जास्त.
आरतीची खरी खरोखर आरतीचा ऐंशी टक्के वाटा आरतीचाच असेल.
तो बिझी आहे.
आरतीने खूप मेहनत घेतलेली आहे.
जास्त लाव.
आरती, काय सांगशील? खरोखर अडचणी तर खूप येतातच. काय तुला काय अनुभव आला असेल? म्हणजे आपण आता पहिल्यांदाच घर बांधतेस, मग तुला आधी कधी वाटलं नसेल बाबा ह्या ह्या सर्व अडचणी असतात, ह्या प्रोसेस असतात, त्या प्रोसेसमधून तू कशी मार्ग काढत ह्या घर घर आता घरभरणे घर पूर्ण झालेलं आहे, तर कसं पूर्ण झालं आणि काय थोडक्यात सांग.
घर बांधणं हे माझं स्वप्नच होतं पहिल्यापासून, ते आता पूर्ण झालं.
हम्म, हम्म.
आणि घर बांधण्यात खूप अडचणी आल्या, पण त्या अडचणीवर मात करून घर पूर्ण आता झालं.
ठीक आहे, पण खूप अडचणीवर मात करून ह्या मुलीने खूप मेहनत मेहनत घेतलेली आहे आणि नक्कीच खरोखर तिचं कौतुक केलं पाहिजे. तर चला आता घरभरणीचा कार्यक्रम पुढे सुरू होईल, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवेन. चला let's go.
अरे मला येत नाही. अशी हो ना क्रॉस.
जरा तिरकी हो.
तू बाजूला हो. पाय ठेवा, ठेवा पाय. तो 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 पण ठेवा. उजवा पाय इथं झाला. या. हो, त्याच्यावर परत पाय ठेवू नका.
सगळ्यांनी आत या.
हा, त्याच्या बाजूला या.
सगळं घर दाखवायचं.
आतमध्ये आता थांबा. हा हा
नैवेद्य आणायला
बस. तर मित्रांनो, जिजा आले मामाच्या घरभरणीला. जिजा, तू कधी आलेस? पप्पा बरोबर आलीस ना शुक्रवारी?
रात्री आली.
हा, रात्री आली शुक्रवारी आहे ना. आणि जिजा आले आणि कोण आलंय बघा,
हे दोघं
श्राव्या आले, श्रेया आले.
हे मी आज गणपती होता म्हणून आम्ही दोघींनी सेम घातलं.
हा, सेम ड्रेस घातलाय मामाच्या घरभरणीला, सेम घातलाय.
घातलं हे तिच्याकडे
आता मामाचा घरभरणीचा गृहप्रवेश झाला, आता मामाच्या लग्नानंतरचा अजून गृहप्रवेश होणार आहे. तुम्ही याल ना सर्व? अरे वा, अक्षरा पण आज
खुश दिसते.
नेत्रावतीने <laughs> कटपट करून आले. <laughs> मी एक दिवस आधी आलो होतो.
मी पण आली होती पप्पांसोबत आणि हे बघ अजून
आणि हा वा, गजरा पण गजरा पण घातलाय मस्तपैकी. आणि तुम्ही पण घातलाय गजरा, दाखवा प्लीज. हो, मामाने तुम्हाला गजरे पण आणले. अरे वा. ओ ओ कसा कसा आ. तर मित्रांनो, आज अक्षराच्या पप्पांचं घर आज घर गृहप्रवेश आणि अक्षरा पण खुश आहे आणि खरोखरच त्यांना पण आनंदच झाला असेल की गावी त्यांचं घर झालंय. आता कधी हक्काचं कुठं कधी येऊ शकता तुम्ही. गावी आपलं घर असलं की कधी येता येतं. लॉकडाऊन नंतर अनेक जणांना असं वाटलं असेल कोकणात आणि गावी आपलं घर असावं छोटं मोठं. तसंच समरचं घर आज झालेलं आहे गृहप्रवेश आणि अक्षरा पण खुश आहे कारण भावाचं घर झालंय. बाय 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 बाय, भावाचं घर झालंय. चला तर
बाय बाय बाय, भावाचा घर झालोय.
हा
आपल्या मुलीचं स्मरण करायचं.
अरे आज तुझा उपवास होता मामाच्या घरभरणीला. हो, मग काय दिलंय मामाने? काय दिलंय दाखव. यार दाखव.
आणि हे मला दोन मिळाले.
हा दाखव व्यवस्थित दाखव,
रुमाल दोन मिळाले.
दाखव व्यवस्थित काय आहे ते, कुठं उलटा कसा हे बघ. वाव, काय आहे? हेअरबँड्स,
हेअरबँड आणि क्लिप आणि झेंडू.
झेंबू आहे, हेअरबँड्स आहे. तुला पण सेम दाखवा, तुला कुठला कलर आहे?
हो,
ग्रीन अँड ब्लू.
ब्ल्यू आणि green,
तुला which colour?
blue and red,
Blue and red. श्रेयाला blue and red, green, yes, red and purple.
blue and green, purple.
जिजाला
मला आणि ब्राऊन आणि पिंक आणि असं ढगाचा कलर.
हा ओ ढगांचा करण blue, sky blue, sky blue, purple,
purple, purple आहे तो.
sky blue. चला आता तुमची पूजा झालेली आहे. आता खिचडी थांब, सांडवतील, मी घेतो, असं घेतो मी हातात. हा चला खिचडी खाऊन घेऊया.
समर्पयामि, बिल्वपत्रं समर्पयामि.
यथालाभ नाना परिद्रव्याणि पत्राणि पुष्पाणि समर्पयामि.
अलंकरणार्थे
तांबण्यात दोन वेळा पाणी सोडा. सन्तु दीर्घानागान तेनाय प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु ब्रुवन्तु तेनाय प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु.
भवन्ता
मांडी घालून खाली बसा.
बसा खाली. दीर्घानगण
प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु तेनाय प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु.
भवन्ता ब्रुवन्तु. हा लावा इकडे, तुमच्या कपाळाला लावा, तुमच्या लावा. हा टेकवा इथे जरा पाटाला, पाटाला टेकवा जरा.
दीर्घानागान प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तु तेनाय प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु.
परत उचला, तिच्या कपाळाला लावा. दीर्घाना गण वगैरे साडे पुष्पाळे यांच्या कपाळाला लावा, वहिनींच्या, तुमच्या कपाळाला लावा.
प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तु तेनाय प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु.
टेकवा इथे जरा, परत घ्या.
परत घ्या.
दीर्घाना गण वगैरे साडे पुष्पाळे
दीर्घानागान प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तु तेनाय प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु.
भवन्ता ब्रुवन्तु.
हम्म.
आता पहिलं तुम्हाला सुरुवातीला समजावून सांगणार.
थांब जरा कॅमेरा.
पहिलं सगळ्या फेऱ्या पाच फेऱ्या माशांनी आपल्याला पहिलं दाखवलं. ते धनधान्य समृद्धीने भरलेलं केलं. नंतर ते पहिलं गणपती पूजन, कलश पूजन, समईचं पूजन, घंटा पूजन. परत या दोन वरुण देवता आहेत, या दक्षिण वरुण आणि उत्तर वरुण. हे दोन वरुण देवता असे आहेत की ज्यामुळे आपल्याला सर्व काही आपल्याला जे मिळालं आहे त्या वरुणापासून मिळतो. दक्षिण वरुण असं आहे की येणारे जे कार्यामध्ये जे काही विघ्न आहे, कुठलेही कार्य म्हणा, पाणी सोडायला सांगितलं, शांती रस्तो बुद्धी रस्तो असं म्हणून ते मागणं आहे देवाकडे, मला काय काय दे, तर शांत चित्त, समृद्धी, ऐश्वर्य, आयु, आरोग्य सगळं ते प्राप्त होण्यासाठी पाणी सोडलं. ते झाल्यानंतर मग तो कलश डोक्याला लावायला सांगितलेलं आहे प्रत्येकाच्या आधी की काय काय कशासाठी. पण सुवर्ण कलश म्हणजे सोन्याचा नाणं, सुवर्ण मोहरा, पाच गंगेचं पाणी, समुद्राचं पाणी, सात प्रकारच्या माती. आता हे एवढं जे उपयोग होत नाही किंवा उपलब्ध होत नाही, जे काही उपलब्ध आहे ते आपण घालून तिथे डोक्याला लावून घेतला. म्हणजे सोन्याचा कलश खरा मी डोक्याला लावून त्या देवाला मी त्याच्यावरती आवाहन करतोय अशी ती प्रतिक्रिया करायची असते. आता काय आपली तेवढे ऐपत नाही सोन्याचा कलश घालून ते करणं, किंवा चांदीचा कलश करू शकतो एक फार फार, पण सोन्याचा नाही करता येणार. ते राजे महाराजे करायचे तेव्हा. असे हे पीठ आहे, याला म्हणतात पुण्यावाचन. त्या तिथे ज्या त्या सत्तावीस देवता आहेत, सत्तावीस पीठ आहे मातृका देवतांचं.
मातृका देवता.
त्या देवी सकट सगळे आपले म्हणजे क्षेत्रपाल, वास्तुस्पती सगळे सगळे पुन्हा तिथे आव्हान होतं. ते मंत्रिमंडळ आहे थोडक्यात. मी मेन मंत्र्यांना सांगितलं, मंडळाला बोलवलं की राग येतो, म्हणून ते मंडळासकट सगळ्यांना बोलवलेलं आहे की तुम्ही सगळ्यांसहित इथे या. मग त्यात इतर देवता सगळे सगळे तिथे एका ठिकाणी आले आणि ते मंत्रिमंडळासकट आले. तर यांचं काम एवढंच असतं. त्याच्यानंतर ते पुढे कुठे काम असेल त्यांना परत जायचं असतं. ते फक्त पाहुणे कलाकार कसे येतात तसे ते पाहुणे कलाकार येतात. त्यांचं काम झालं की ते निघून जातात. बाकी मेन देवता ते तिकडे आहेत. तिथे चौसष्ट देवता आहेत, पासष्ट देवता आहेत वरती वास्तुमंडळाच्या. ते कासवाच्या पाठीवरती वास्तू उभी आहे. आपण भूमिपूजन केलं तेव्हा मी तुला दाखवला कारण आकारडा कसा असतो, मध्ये रेषा कशा मारायच्या आखणीच्या तसं ते वास्तू म्हणणार त्या पद्धतीने उभं राहायचं. त्या ह्याच्यावरती आपली वास्तू उभी राहिली. म्हणजे कासवाच्या पाठीवर वास्तू याची कल्पना करायची नाही, खरं कासवाच्याच रूपामध्ये ते घ्यायचं, चौकोन करून मध्ये. आता घर सुद्धा पूर्वी कशी होती अशी होती, त्या चौपदरी दोपदरी अशी होती. ते कासवाच्या मध्ये उंच आणि पडवी वगैरे खालच्या साईडला. आता सगळं लेवलला असतं, म्हणजे पण तेच खरं बरोबर. म्हणजे कासवाची पाठ भरते, म्हणजे कासवाच्या पाठीवरून आपण खाली पायाकडे उतरती भाग ठेवायचा असतो, म्हणजे मध्ये पाणी बिणी भरत नाही किंवा कसल्या प्रकारचं वादळ आलं तरी घर पडू शकत नाही. त्या ह्याच्यामध्ये वास्तुशांतीमध्ये असा एक प्रयोग आहे की जे आता आपण खनन केलं, जमीन खणली, झाडं तोडली, तिथे काही कीटक प्राणी मुंग्या अजून विविध प्रकारचे जीव असतील, झाडं पण जीवच, ते सुद्धा पाप लागतं. त्याच्यावरती मी घर बांधणार आहे, मध्ये किती दोष लागले ते दोष निवारण्यासाठी वास्तुशांत करायचे. ते वास्तुशांत केल्यामुळे त्या वास्तूतले त्या जागेतले सगळे दोष निघून जातात आणि ती वास्तू आपल्याला परिपूर्ण मिळते. सगळ्याच तथास्तु म्हणणार, म्हणून ते तथास्तुच म्हणत असते. ते अशुभ होयला नको म्हणून ते सगळ्या तिथले आजूबाजूचे क्षेत्रपाल आहेत, त्यांचे देवतांचं देणं आहे ते द्यायचं असतं. मग महाबली काढायचा असतो. मग ते या चौसष्ट देवता आहेत सगळ्या, त्याचा पासष्ट आणि पलीकडे नवग्रह आहेत चौसष्ट देवता, ते फक्त नऊच माहित आहेत, पण मुख्य देवता सगळ्या चौसष्ट आहेत. त्या चौसष्ट देवतांचं आव्हान होणार, ते आव्हान झालं की मुख्य देवतेचं आव्हान होणार आणि मग इकडे होमाचं आव्हान होणार, मग ते सगळ्यांची पूजा होणार परत इथे झाली तशी. आणि मग तिथे इथे सगळ्यांचं तत्तत देवतेचं तत्तत पदार्थाने हवन होणार, म्हणजे तूप, समिधा, तीळ, तांदूळ, ह्याचा प्रत्येकाने प्रत्येक वेदमंत्राला एक संख्या दिलेली आहे किंवा बारा चार दोन एक असे ते हवन असतं. मुख्य देवतेचं एकशे आठ किंवा अठ्ठावीस किंवा एक हजार एकशे आठ किंवा आणखीन वरती सहस्राच्या वरती म्हणजे हजाराच्या वरती पण आपण हवन करू शकतो, पण आपल्या जागेच्या अभावी त्या पद्धतीने त्या ह्याच्याप्रमाणे त्या गणित बसवायचं असतं. ते हवन झालं की मग पूर्णाहुतीच्या आधी बलिदान होईल आणि क्षेत्रपालाला बाहेरचं जे आपण देणं म्हणतो, आपली जागा जिथे आहे तिथे पूजा. आता हे झालं ना, आपल्या जागेवर तिथे नारळ तिथेच दिलात ना, मी दाखवलं तिथे आपण दगड ठेवलेला ना, तिथे आता फक्त एक विडा फक्त नेऊन ठेवा आणि त्याला सांगा की आता तू इथे ये, आजपासून तुला इथे मी नैवेद्य आणि सगळं तुला तिथे जागेवर मिळेल, अशी फक्त प्रार्थना करा आणि मग घरात या. बाकी हा सगळा कार्यक्रम पुढे जसा होईल तसा मी सांगत जाईल. दोघांनी इथे नमस्कार करा आणि उठलात तरी चालेल.
स्वाहा.
देवानांच्या ऋषीणांच्या गुरुंकादने बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पते नमः स्वाहा.
देवानांच्या ऋषांच्या गुरुकांच्या बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पते नमः स्वाहा.
देवानांच्या ऋषीणांच्या गुरुंकादने बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पते नमः स्वाहा.
देवानांच्या ऋषांच्या गुरुकांच्या बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पते नमः स्वाहा.
हिमकुन्दकराणि देवतानां ब्रह्मं ब्रह्म सर्वशास्त्रं भार्गवं प्रणमामि नमः स्वाहा.
सर्वशास्त्र भार्गवं प्रणमामि नमः स्वाहा.
हिमकुन्दकराणि देवतानां ब्रह्मं ब्रह्म सर्वशास्त्रं भार्गवं प्रणमामि नमः स्वाहा.
हेमकुंद सर्वशास्त्र भार्गवं प्रणमामि नमः स्वाहा.
अग्नेय सावकाश अग्नेय श्रेष्ठ प्रतये इदं नमः.
नमः.
एतन्नेन रुद्रम. काका चार तुपाच्या हप्त्या द्या.
हा हा
नैवेद्य आणायला सांगितलं.
नैवेद्य आणा सांगा, एक नैवेद्य घ्या.
बस.
तर मित्रांनो, घरभरणी वगैरे सर्व कार्यक्रम झालेला आहे आणि आत्ता जेवण
काय कुठलं कुठलं हे ना? नाही ते काय आहे रे, दोन दिवस सुपारी पडणार आहे उद्याला.
जेवण खावण सर्व झालेलं आहे आता आणि सर्व पाहुणे मंडळी वगैरे जेवण खाऊन गेलेले आहेत.
वगैरे काय आणू नको.
तर आत्ता थोडं तुम्हाला घर दाखवतो आणि पूजा कशा प्रकारे मांडले आधी व्हिडिओमध्ये तो बघितलेच आहे. आणि मग आजचा व्हिडिओ इथे संपवतो. तर चला, सर्व कार्यक्रम आटपून देवारा पण आता सजलेला आहे. घरभरणी समरने देवारा भारी मागवला आहे एकदम. बघा
माझाही कुठे पाठवते सगळीकडे.
देवारा मस्त मुंबईवरून आलाय, उल्हासनगरवरून. मस्त आहे देवारा एकदम.
आता युट्यूबला टाकणार.
आणि इकडे सर्व पूजा झालेली आहे आणि सत्यनारायणची पूजा जी आहे ते उद्या आहे दुसऱ्या दिवशी. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा, मजेशीर असेल. सत्यनारायणची महापूजा आहे आणि असेच व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोचवीत राहीनच, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.